पासून मंगरुळपीर शहरामध्ये अतिक्रमण निर्मूलन मोहीम प्रशासनानं हाती घेतली. यामध्ये मंगरुळपीर शहरातल्या मुख्य हायवेवरचं अतिक्रमण काढण्यात आलं. यामध्ये नागरिकांना स्वतः संपूर्ण इमानदारीनं प्रशासनाला सहकार्य सुद्धा केलं, परंतु प्रशासनाने या अतिक्रमण निर्मूलन मोहिमेचा गैरफायदा घेऊन या मोहिमेसोबत ज्या ठिकाणावरून अतिक्रमण निर्मूलन केलं त्या ठिकाणावर नाली खोदण्याचं जे पाप केलेलं आहे हे पाप या ठिकाणी थांबलं पाहिजे. कारण तिथे जर नाली खोदली, तिथे चेनलिंक फेन्सिंग मारला तर उद्याच्याला हे लोक कुठे बसतील, ही या सगळ्या लोकांची भावना आहे. ही भावना मांडण्यासाठी आम्ही आज असंख्य अतिक्रमण धारक व्यावसायिकासोबत मंगेश भाऊ सोळंके असतील, शंकर भैया ठाकूर असतील, आम्ही सगळे लोक या ठिकाणी हा विषय घेऊन आलो की तुमच्याकडे कुठल्याही पद्धतीचं वर्क ऑर्डर नाही, तुमच्याकडे कुठलंही व्हॅलिड रिझन नसताना तुम्ही अतिक्रमण उठल्यानंतर तिथे नाली का खोदत आहे? नगरपालिका प्रशासन म्हणते की ही जागा तहसीलची आहे, मग नगरपालिकेची यंत्रणा तिथं काय करू राहिली? जर जागा तहसीलची आहे तर नगरपालिका प्रशासनाला तहसीलनं आदेश दिला का? एखादं पत्र दिलं का? तिथे काय बनणार आहे, ऑफिस बनणार आहे, ताजमहल बनणार आहे का काय बनणार आहे, आम्हाला त्याच्याशी काही लेणं देणं नाही, आम्ही त्याच्यात सहकार्य करू. परंतु आज तिथं कुठलाही प्लॅन नसताना, काही नसताना विनाकारण फक्त अतिक्रमण निर्मूलन मोहीमच्या अंतर्गत या लोकांना व्यवसायातून बेदखल करणे हे कुठेतरी निषेधार्ह आहे. याचा निषेध आम्ही या ठिकाणी नोंदवला. आमच्या मागणीनंतर आम्ही प्रशासनाचं जर चुकलं असेल तर प्रशासनाचं आम्ही पुन्हा एकदा एक अभिनंदन आणि धन्यवादही देतो की त्यांनी सुद्धा हे काम तुर्तास थांबवलं. बस स्टँड परिसरात कुठलीही नालीचं बांधकाम, खोदकाम जे त्यांनी केलेलं आहे ते काम ते आमचं जोपर्यंत त्यांच्या वरिष्ठासोबत बोलून आमचं समाधान होत नाही, या व्यावसायिकाचं समाधान जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे काम या ठिकाणी थांबून राहील, अशा पद्धतीची ग्वाही नगर परिषदेच्या बांधकाम अभियंत्यांनी आज दिली. तरी तरी राठोड साहेब या बांधकाम अभियंत्यांनी आम्हाला दिली. तरी या व्हिडिओच्या मीडियाच्या माध्यमातून आमचं प्रशासनाला पुन्हा एकदा सांगणं आहे, तुम्हाला काय कारवाई करायची अतिक्रमण विरोधात करा, पण जनतेला पहिले विश्वासात घ्या. लोक बेघर होत आहेत, बेरोजगार होत आहेत, थोडासा मॉरल ग्राउंडवर विचार करा. आणि अतिक्रमण तुम्हाला गोरगरिबाचंच दिसत आहे हे हे सगळ्यांना पाहत आहे. प्रशासनाची दुटप्पी भूमिका आणि भेदभाव हे सगळ्यांना माहित आहे, चितपरिचित आहे. इकडे लोकांना कॉम्प्लेक्स बांधले, या नगर परिषदनं भूखंडाच्या भूखंड सातबारे लोकांना आटा बनवून दिले, हे या या प्रशासनाला दिसत नाही. हे गोरगरिबाचं अतिक्रमण तुम्हाला दिसत आहे. गोरगरीब लोक तुम्हाला सहकार्य करून राहिले, तुम्ही म्हटला उठा तर ते उठून राहिले. आता या गावाची रीतच आहे, पंधरा वीस दिवसांना लोक परत हळूहळू बसून जात असतात आणि ते आपल्या आपल्या पद्धतीने परत दिनचर्या करतात. पण तुम्ही जर तिथं नाल्या खोदून ठेवल्या तर हे लोक कुठे बसतील? या गोष्टीसाठी प्रशासनाने आम्हाला आता थोडंसं सहकार्य केलं आणि त्यांच्या वरिष्ठाशी बोलून होईपर्यंत ते आता हे मोहीम बस स्टँडवरची थांबवत असल्याचे त्यांनी सांगितलं.